सकाळी सकाळी धानीला जाग येते. ती हळूच ध्रुवच्या मिठीतून बाजूला होते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. काही वेळाने बाहेर येते. आताच अंघोळ करून आल्यामुळे खूप फ्रेश ती दिसत होती. त्यात तिने केस धुतल्यामुळे तिच्या केसांमधून गळणारं पाणी तिचं सौंदर्य वाढवत होतं. ती तिच्या धुंदीत तिचं आवरत होती आणि मगाचपासून उठलेला ध्रुव तिच्याकडे पाहत होता. आज तिने साडी न नेसता अनारकली ड्रेस घातला होता आणि त्यात पण ती खूप सुंदर दिसत होती. धानी कपाळावर टिकली लावते आणि नंतर तिच्या भांगेत ध्रुवच्या नावाचा सिंदूर भरते. नंतर दोन्ही हातात एक एक बांगडी घालते. ती तिच्या ओठांवर लिप बाम लावायला घेईल तोच ध्रुव तिला मागून मिठी मारत तिच्या अंगाचा येणारा सुवास घेत असतो. अहो काय करताय माझ्या बायकोचे लाड तशी धानी गोड लाजते. तो तिला वळवून त्याच्यासमोर करतो आणि तिच्या हातातील लिप बाम बाजूला ठेवत. बायको या लिप बामची काय गरज आहे तुला? तुझी ओठ कसे गुलाबी आणि लाल करायचे माहिती आहे मला आणि तो तिच्या ओठांवरील त्याची बोटं फिरवतो. अहो तुम्ही. श्श्श काहीही बोलू नकोस तशी ती शांत होते. तो त्याचे कपाळ तिच्या कपाळावर टेकवतो आणि नंतर तिला मिठी मारतो. काही वेळाने तिला बाजूला करतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. ती खाली येते. आज ती लवकर उठली होती. आई आणि रेवती पण झोपल्या होत्या. धानी तिच्या आणि काकूंसाठी चहा ठेवते तसं तिला आठवतं की ध्रुव पण चहा घेणार आहे आणि त्याचा पण चहा ठेवते. तोच आई पण फ्रेश होऊन खाली येतात. धानी आईकडे पाहत, चहा घेणार का? आई हसून, मी चहा नाही घेत पण आज तू बनवते आहेस तर थोडा घेईल तसं धानीला खूप आनंद होतो. काही वेळाने धानी तिघांसाठी चहाचे कप भरते आणि हॉलमध्ये येते. आई, धानी आणि नर्मदा काकू मिळून चहा पीत असतात. आई धानीकडे पाहत. धानी खरंच खूप छान चहा बनवला आहे. खूप टेस्टी आवडला मला. धानी आईकडे पाहत, आई तुमचा विश्वास बसेल की नाही माहिती पण यांनी पण काल चहा पिला होता आणि सांगितले पण होते उद्या सकाळी पण चहा घेणार म्हणून. आज त्यांचा पण चहा मी ठेवला आहे. धानीचं बोलणं ऐकून आईला पण आश्चर्य वाटत होतं. धानी खरंच तू माझ्या ध्रुवच्या आयुष्यात येऊन एवढ्या लवकर त्याच्यात बरेच बदल झालेले मी पाहिले आहे. तू खूप गुणी मुलगी आहेस धानी. आई धानी आणि ध्रुवबद्दल भरभरून बोलत होत्या आणि धानी खूप प्रेमाने त्यांच्याकडे पाहत होती. कारण आजपर्यंत धानीसोबत एवढ्या प्रेमाने आणि तिचं एवढं भरभरून कौतुक कोणी केलं नव्हतं. सकाळी सकाळी या एवढ्या गप्पांमध्ये रमल्या होत्या की त्यांना आजूबाजूचे भानच नव्हते. तोच ध्रुव पण त्यांच्याजवळ आला तरी त्यांचं लक्ष नव्हतं. ध्रुवने आईला आवाज दिला तरी त्यांचं लक्ष नव्हतं. शेवटी त्याने मोबाईल घेतला आणि त्यांच्या समोरच्या सोफ्यावर जाऊन बसला. जवळजवळ 10 मिनिट झाले होते त्याला येऊन तरी त्यांचं लक्ष नव्हतं. तोच नर्मदा काकूंचं ध्रुवकडे लक्ष जातं आणि त्या विचारतात, साहेब तुम्हाला काही हवंय का? तशा या दोन्ही भानावर येतात आणि ध्रुवकडे पाहतात. धानी त्याच्याकडे पाहत, अहो चहा घेणार?
तो फक्त हम्म म्हणतो. ती आणायला जाणार तोच काकू तिला म्हणतात मी आणते आणि त्या किचनमध्ये जातात. आईंनी धानीला ध्रुवला विचारायला सांगितले होते. पण धानीला प्रश्न पडला होता ध्रुवला कसे विचारायचे आणि आई तिला डोळ्याने खूण करत बोल म्हणून सांगत होत्या. तसा ध्रुव दोघांकडे पाहत, बोला काय बोलायचं आहे? तशा दोघी एकदम शॉक होऊन त्यांच्याकडे पाहतात. एकदम शॉक लागल्यासारखं काय पाहताय? आई धानीकडे पाहत, अगं बोल ना, तुला ध्रुवसोबत काहीतरी बोलायचं होतं ना? तशी धानी आईकडे शॉक लागल्यासारखी पाहते. आता तिलाच बोलावं लागणार हे नक्की होतं. ती आधी वेगळ्या गोष्टी त्याला सांगते पण त्याला पटत नाही. ध्रुव तिच्याकडे पाहत, नक्की तुला हेच बोलायचं होतं की दुसरं? तशी धानी खाली मान घालते. धानी बोल काय बोलायचं आहे? असं शांत बसून मला कळणार आहे का तुला काय बोलायचं आहे ते? धानी एक दीर्घ श्वास घेते आणि बोलायला लागते. अहो ते आता मी लहानपणापासून अशी एकत्र कुटुंबात राहिली नाही आणि आता इथे तुम्ही, आई आणि रेवती माझ्यासोबत आहात. तर आपण असे सोबत राहिले तर मला पण सगळ्यांसोबत राहायचा आनंद मिळेल. त्याला तिच्या बोलण्याचा उद्देश समजला होता. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले आणि ते धानीच्या लक्षात आले. तिला समजले होते तो खूप चिडला आहे. पण ध्रुवचे धानीवर खूप प्रेम असल्यामुळे तो काही न बोलता तिथून निघून गेला. तो गेल्यावर धानी आणि आई एकमेकांकडे पाहतात. आईला पण समजते तो खूप रागावलेला आहे. इकडे धानीला खूप वाईट वाटत होते आणि ती रडायला लागते. आई तिच्याजवळ येऊन तिला मिठीत घेतात आणि समजावू लागतात. बाळा मी पण त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला होता पण तेव्हा तो माझ्याशी नीट बोलत नव्हता. मला वाटले तो तुझं तरी ऐकेल पण आता असं काही न बोलता निघून गेला. त्यांना पण धानीसाठी वाईट वाटत होते की एवढ्या लवकर हा विषय नको होता काढायला. तोच रेवती पण येते आणि धानीला तसं बघून तिला तिची काळजी वाटते. वहिनी काय झालं तुला? तशी आई तिला सांगते. रेवती आईकडे पाहत, आई तुला का एवढी घाई होती गं? आताच त्यांचं लग्न झाले आहे ना? आणि ब्रो पण तुझ्यासोबत बोलायला लागला आहे. तू हे काय केले? बरं जाऊ दे वहिनी तू शांत हो, जास्त विचार करू नकोस. जे होईल ते होईल. तू आता जा आणि ब्रोला समजाव. तो नक्की ऐकेल तुझं आणि घाबरू नकोस, आम्ही आहोत तुझ्यासोबत. धानी हळूहळू रूममध्ये जायला लागते. तशी ती खूप घाबरलेली होती पण आता रूममध्ये जाणे पण गरजेचे होते. इकडे ध्रुव चांगलाच रागात होता. त्याच्या सवयीप्रमाणे तो टेन्शनमध्ये असला की ड्रिंक आणि सिगारेट घ्यायचा आणि आता पण त्याच्यासमोर ते बघून धानी अजूनच घाबरली. तो ग्लास तोंडाला लावणार तोच धानी त्याच्या हातातील ग्लास घेते. तसा तो रागाने तिच्याकडे पाहतो. तशी धानी अजूनच घाबरते आणि ध्रुव तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. तशी ती त्याच्या भारदस्त छातीवर आदळते. दोघं पण एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते. ध्रुव तिला पटकन मिठी मारतो. त्याने अशी अचानक मिठी मारल्यामुळे ती गोंधळते कारण तिला वाटत होतं की ध्रुव तिला रागवेल पण त्याने तिला जवळ घेतले होते. तो फक्त तिच्या मिठीत शांतपणे होता, काहीच बोलत नव्हता. त्याला तसं बघून धानी अहो म्हणते. तोच ध्रुवचा आवाज तिच्या कानी पडतो. प्लीज थोडा वेळ शांत राहा, काहीही बोलू नको. धानी पण शांत बसते आणि त्याला पण शांत त्याच्या मिठीत राहू देते. नंतर तिला बाजूला करत तिच्या डोळ्यात पाहू लागला.
तिचे ते पाणावलेले डोळे बघून त्याला वाईट वाटले. ती त्याच्याकडे पाहत, अहो मी फक्त माझं मन मोकळे केले की मला सगळ्यांसोबत राहायचं आहे. पण तुम्ही इथे येऊन ती बॉटल आणि सिगारेटकडे बोट दाखवत हा काय प्रकार आहे? मला नाही आवडले तुमचे हे वागणे. हे शरीरासाठी चांगले नसते माहिती आहे ना तुम्हाला? तरी असे का वागलात तुम्ही? ध्रुव तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिच्या नाकावर नाक घासत, सॉरी स्वीटी. मी रागाच्या भरात खूप चुकीचा वागलो. यापुढे असं काहीही करणार नाही आणि पुन्हा असे वागलात तर. तो तिच्या डोक्यावर हात ठेवत. नाही गं माझी आई, विश्वास ठेव माझ्यावर. अहो आई काय आई? ध्रुव हसत, अरे हो, तू तर माझी बायको आहेस आणि माझ्या होणाऱ्या बाळाची आई. त्याचं बोलणं ऐकून धानी लाजून लाल झाली आणि तिने त्याला घट्ट मिठी मारली. धानी त्याच्या छातीवर मारत, चावट कुठले म्हणते. तो पण तिच्या डोक्यावरून हात फिरवत, माहिती आहे मला. ती लाजून अजूनच तिची मिठी घट्ट करते. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत विचार करू लागला. काय चुकीचे बोलली ती? तिला वाटले ते बोलली ती. आणि मी असा निघून आल्यामुळे किती वाईट वाटले तिला. आणि माझ्या बायकोची इच्छा आहे सगळ्यांनी एकत्र राहायला, काय हरकत आहे? त्याला विचारात बघून धानी त्याच्याकडे पाहते. पण त्याचं लक्ष नसतं म्हणून ती त्याच्या कानाला बाईट करते. तसा तो तिला बाजूला करतो आणि बोलणार तोच ती उठून पळून बाहेर जाणार तोच तो तिचा हात पकडतो. ती त्याच्या हाताला झटका देते आणि रूममध्ये पळत असते आणि तो तिच्या मागे. ती सोफ्याच्या आजूबाजूला पळत असल्यामुळे त्याच्या हाताला काही येत नाही. पण ध्रुव पण हार मानणाऱ्यांमधील नव्हता. तो हळूहळू तिच्याजवळ जातो आणि ती पडणार तोच तिचा हात पकडतो आणि त्या गडबडीत तिचा पाय सरकतो आणि ते दोघं सोफ्यावर पडतात. तशी ती उठायचा प्रयत्न करते पण आता ध्रुव तिचे दोन्ही हात त्याच्या हाताखाली दाबतो आणि तिची चुळबुळ बंद होते. तो तिच्या नाकावर नाक घासून, बायको आता पळून दाखव ना, मगासपासून किती पळत होती. ध्रुव हसत तिच्या कपाळावर एक दीर्घ किस करतो आणि त्यानंतर त्याचे लक्ष तिच्या लाल चुटूक ओठांकडे जाते आणि तो तिच्या ओठांवर ओठ टेकवून तिला किस करायला लागतो. तो तिला पॅशनेटली किस करत असतो आणि धानी पण त्याला साथ देत असते. बराच वेळ दोघं एकमेकांना किस करत असतात. दोघांना श्वास घ्यायला त्रास होतो तरी ते किस करत असतात. आई विचार करत, धानी कधीची रूममध्ये गेली आहे, अजून बाहेर आली नाही. ध्रुव तिला रागवत तर नसेल ना? आई विचार करून करून टेन्शन घेत होत्या आणि रेवती टेन्शन फ्री होऊन टीव्ही पाहत होती. आई रेवतीजवळ येऊन, रेवती मला खूप टेन्शन आले आहे गं. म्हणजे बघ ना, धानी कधीची रूममध्ये गेली आहे. तिला ध्रुव खूप रागवत असेल का? रेवती आईकडे पाहत, आई तू पण माझ्या सोबत टीव्ही बघ. आणि तुझ्या सुनेची आणि मुलाची काळजी तू करू नकोस. आणि ती पुन्हा टीव्ही पाहायला लागली. इकडे किस करून दोघं बाजूला होतात. तरी ध्रुवचं मन भरत नाही. तो तिच्याकडे पाहत, बायको मला बाईट केले ना, मग आता पनिशमेंट पण मिळेल. आणि तो पुन्हा तिच्या मानेवरून ओठ फिरवायला लागतो. पण त्याला आता तिची चुळबुळ समजते आणि तो बाजूला होत तिला मिठीत घेतो. बराच वेळ दोघं शांत एकमेकांच्या मिठीत असतात. काही वेळाने बाजूला होतात. धानी उठून फ्रेश व्हायला निघून जाते. ती खाली येताच आई तिला काही विचारणार तोच आईला मागून ध्रुव येताना दिसतो. तसे आई बोलायच्या थांबतात. ते सगळे मिळून जेवण करतात.
जेवण करताना पण सगळे शांत असतात. न राहून तो आईकडे पाहत, आई मला माहिती आहे तुझ्या मनात काय सुरू आहे. तशा आई त्याच्याकडे चमकून पाहतात. आई तुला तुझ्या सुनेसोबत राहायचं आहे ना? मग तुझी ती इच्छा पण लवकर पूर्ण होईल. त्याचं बोलणं ऐकून आईला खूप आनंद होतो. पण आई मला तुझ्या सुनेसोबत पुन्हा लग्न करायचे आहे. आमचं लग्न झाल्यानंतर तू तुझ्या सुनेचा गृहप्रवेश तुला पाहिजे त्या घरात कर. तसं आईला अजूनच आनंद होतो. रेवती आणि धानी पण त्याने घेतलेल्या निर्णयामुळे हॅपी होत्या. ध्रुव पण त्याने त्याचा विचार सगळ्यांना सांगितल्यामुळे त्याला पण आनंद झालेला होता. पण त्याला मध्येच काहीतरी आठवते आणि त्याचं हसू गायब होतं आणि त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. त्याचे बदललेले हावभाव बघून आई त्याला विचारतात, बाळा काय झालं, कसला विचार करतोय? त्या उठून त्याच्याजवळ येतात आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत, मला माहिती आहे तू हिटलरचा विचार करतोय, पण तू त्याचा विचार करू नकोस, मी आहे ना, मग तुझ्या वडिलांचा विचार तू अजिबात करू नकोस, तू माझ्यावर विश्वास ठेव. तसं ध्रुवच्या चेहऱ्यावर हसू येते. बरं आई, आपल्याकडे खूप कमी दिवस आहे, काय काय लागणार आहे ते तुम्ही ठरवा, मला ऑफिसला जायचं आहे. आणि तो निघून जातो. इकडे रेवती, धानी आणि आई मिळून त्यांच्या पद्धतीने काय घ्यायचं काय नाही ठरवत होत्या. ध्रुव त्याची एक महत्त्वाची मीटिंग करून घरी लवकर येणार होता म्हणून आईने त्यांच्या आवडीचे गुलाबजाम बनवले होते. आई कधीची धानी आणि रेवतीच्या मागे लागली होती की तुम्ही खाऊन बघा, पण त्या दोघींपैकी एक पण तयार नव्हते. धानी तर राहून राहून ध्रुवची वाट पाहत होती. त्या वेळेत तिने त्याला फोन पण केले होते पण तो निघाला होता म्हणून त्याने मुद्दाम फोन उचलले नाही. आता आई त्या दोघींना बळजबरी घेऊन गेल्या आणि त्यांना गुलाबजाम खायला दिले. रेवतीला माहिती होतं आता आई काहीही करून ते गुलाबजाम खायला लावणार म्हणून ती मुकाट्याने खात असते. पण धानी मात्र ध्रुवची वाट पाहत असते. तोच आई दरवाजाकडे पाहत, अरे ध्रुव तू आलास. तशी धानी तिकडे पाहते आणि ध्रुवला समोर बघून तिला खूप आनंद होतो. आई धानीकडे पाहत, समजले होते मला, नवऱ्याची वाट पाहत होतीस ना. तशी धानी लाजून खाली पाहते. तो येऊन धानीच्या शेजारी बसतो. समोर गुलाबजाम बघून तो धानीच्या बाउलमधील एक गुलाबजाम घेतो आणि त्याच्या तोंडात टाकतो. आई खूप छान बनवले आहे तू, आवडले मला, खूप टेस्टी झाले आहे. ते सगळे मिळून आनंदाने गुलाबजाम खातात. त्याचं होतं तसा तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. धानी मात्र रेवती आणि आईसोबत खाली असते. काही वेळाने रेवती पण तिच्या रूममध्ये निघून जाते. पण आई मात्र अजून पण हॉलमध्ये बसलेल्या असतात. म्हणून ती कशी रूममध्ये जाणार न? आईच्या हे लक्षात येताच आई कुणाला तरी फोन लावतात आणि बोलत बोलत त्यांच्या रूममध्ये निघून जातात. आता धानी हॉलमध्ये एकटी बसून काय करणार होती म्हणून ती पण तिच्या रूममध्ये जायला निघते. ध्रुव त्याच्या रूममध्ये लॅपटॉप ओपन करून काम करत होता. तोच धानी त्याला येताना दिसते. तो एक नजर तिच्याकडे टाकतो आणि पुन्हा त्याच्या कामात बिझी होतो. खरं तर तिला त्याच्यासोबत बोलायचं होतं पण तो काम करत असल्यामुळे कसे बोलणार म्हणून ती तिच्या साडीच्या पदरसोबत खेळत एरझाऱ्या मारत होती. ध्रुवचं काम करत असताना लक्ष होतं.
पण त्याला महत्वाचा मेल करायचा होता म्हणून तो धानीशी नंतर बोलायचा विचार करतो. त्याचं झाल्यावर तो धानीकडे पाहत, बायको काय झाले एवढ्या येळझऱ्या का मारत आहेस? अहो ते आई म्हणत होत्या लग्नासाठी आपल्याला जो काही सामान घ्यायचा आहे तो लवकरात लवकर घ्या असे सांगितले. आपण कधी जायचं? तो उठून तिच्याजवळ आला आणि तिच्या शोल्डरवर हात ठेवत, बायको मी आहे ना मग का टेन्शन घेतेस तू? बायको मी आधीच तुझ्यासाठी काहीतरी ठरवले आहे त्यामुळे तू निश्चिंत राहा. तू फक्त तुझ्या नवऱ्याचा विचार करत जा बाकी तुझा विचार करायला मी समर्थ आहे. कारण मला फक्त माझी बायको आनंदी पाहायची आहे बाकी मला दुसरं काहीही नको. तोच त्याचा फोन वाजतो. बायको तू आराम कर मला अजून एक महत्वाचं काम आहे ते मी करतो. तो फोन घेऊन गॅलरीमध्ये जातो आणि धानी पुस्तक घेऊन बेडवर आडवी होते. ती पुस्तक वाचण्यात गुंग होते. इकडे ध्रुव पण फोनवर बोलण्यात व्यस्त असतो. काही वेळाने तो आत येतो तर धानी तिच्या तोंडावर पुस्तक तसेच ठेवून झोपलेली असते. तो तिच्या जवळ येतो आणि ते बुक उचलून बाजूला ठेवतो आणि पुन्हा त्याच्या कामात व्यस्त होतो. काम करत असताना त्याच्या डोक्यात काहीतरी विचार करत असतो आणि तो रेवतीला काहीतरी मेसेज करतो. पलीकडून पण येस म्हणून रिप्लाय येतो. ते बघून ध्रुवला हसू येतं आणि तो हसतच कार्टून म्हणतो आणि पुन्हा त्याच्या कामात बिझी होतो. काही वेळाने धानीला जाग येते. ती पाहते तर ध्रुव अजून पण त्याचं काम करत असतो. ती काही न बोलता फ्रेश व्हायला निघून जाते. ती बाहेर येत नाही तोपर्यंत ध्रुव त्याचं लॅपटॉप बंद करून त्यांच्यासाठी बाहेर जायला कपडे काढत असतो. तशी ती बाहेर येते आणि त्याच्याकडे पाहते. अहो तुम्ही कुठे बाहेर जाताय का? ध्रुव हसत, मी नाही आपण सर्व जातोय. अहो पण कुठे जातोय आपण? ते कळेलच तुला चल तू आवर तुझं आणि बाहेर ये. तो त्याचं आवरायला निघून जातो. धानी पण ड्रेस चेंज करते आणि तिचं आवरून बाहेर जाते. बाहेर पाहते तर आई आणि रेवती जणू धानीचीच वाट पाहत होत्या. त्यांना तयार झालेलं बघून आपल्याला कुठे जायचं आहे का? हो बाहेर जायचं आहे हे माहिती आहे पण कुठे जायचं आहे ते फक्त तुझ्या नवऱ्याला माहिती आहे. तोच ध्रुव पण येतो आणि ते सगळे मिळून बाहेर जायला निघतात. ध्रुव त्यांना मुंबईच्या सगळ्यात महागड्या मॉलमध्ये घेऊन येतो. धानी तर भान हरपून पाहतच असते कारण एवढा मोठा मॉल तिने स्वप्नात पण पाहिला नव्हता. ते आत येतात आणि लग्नासाठी लागणारे कपडे धानीसाठी पाहत असतात. तिथे खूप सुंदर सुंदर घागरे असतात आणि खूप महाग पण असतात. धानी फक्त डोळे मोठे करून पाहत असते कारण तिला माहिती होतं ती नाही जरी म्हटली ध्रुव तिला घेऊन देणार म्हणून. ध्रुव त्याच्या आवडीचे कपडे धानीसाठी घेतो कारण तिने आधीच त्याला सांगितले होते तिला यातले काही जास्त कळत नाही. त्याची चॉईस पण खूप छान होती. त्याने जे पण धानीसाठी कपडे घेतले होते ते खूप छान होते आणि धानीला पण ते खूप आवडले होते. एक एक करून ते त्यांच्यासाठी कपडे घेत होते. दिवस कमी असल्यामुळे जेवढ्या गोष्टी लवकर घेता येतील ते त्या घेत होते. त्यानंतर आई ध्रुवकडे पाहत, ध्रुव आपण धानीसाठी आजच दागिन्यांची खरेदी करूया. हो आई चालेल. काही वेळाने ते दागिने घेण्यासाठी जातात. तिथे पण आई आणि ध्रुवच्या आवडीचे दागिने धानी घेते. त्यातच तिला आनंद मिळत होता. आई तर त्यांच्या सुनेसाठी भरभरून आणि नवीन नवीन प्रकारचे दागिने घेत होत्या. खरेदी करण्यात त्यांचा वेळ कसा जातो त्यांना कळत नाही.
ते सगळे बाहेर डिनर करतात आणि घरी जायला निघतात. काही वेळाने घरी पोहोचतात. सगळेच खूप दमलेले असतात तसेच हॉलमध्ये बसतात. आई त्यांच्याकडे पाहत, चला कपडे आणि दागिने घेतले गेले. आता राहिलेले काम पण आपल्याला लवकरात लवकर करावे लागतील. नाहीतर लग्न जवळ येईल आणि आपली कामं पेंडिंग राहतील. ध्रुव आईकडे पाहत, आई त्याची काळजी करू नकोस. मी सगळं मॅनेज करतो. बरं चला आज खूप उशीर झाला आहे झोपा निवांत. सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. धानी आणि ध्रुव पण थकल्यामुळे त्यांना पडल्या पडल्या झोप लागते. एक दोन दिवस सगळे आपापल्या कामात बिझी असतात. लग्नाची गडबड सुरू असते. ध्रुव पण ऑफिसनंतर बाहेरच्या कामात लक्ष देत होता. कारण लग्न त्याचेच होते आणि त्याला कुठल्याच गोष्टीची कमतरता नको होती म्हणून तो जातीने लक्ष देत होता. साहिल पण त्याला मदत करत होता म्हणून त्याचे काम अजूनच सोपे झाले होते. ध्रुवने त्यांच्या लग्नासाठी एक हॉटेल बुक केली होती. त्या हॉटेलमध्ये सगळ्याच गोष्टी होत्या. कसली म्हणून कमी नव्हती. आता त्यांच्या लग्नाला चारच दिवस बाकी होते आणि ते आजच हॉटेलला जाणार होते म्हणून त्यांनी सगळ्यांनी त्यांचं सामान पॅक केला होता. आई एक एक नजर सगळीकडे फिरवत होत्या. काही राहिलं तर नाही ना म्हणून पाहत होत्या. आई फिरत फिरत धानीच्या रूमजवळ येतात. रेवती आणि त्यांचं काही सामानाची पॅकिंग सुरू होती. आई त्यांच्याकडे पाहत, तुमचं झालेच नाही का अजून? आणि रेवती तुझं कधी काम लवकर होतं का? आणि आता तू तुझ्या वहिनीला पण सोबत घेऊन बिघडवशील. आई तसं काही नाहीये. माझी वहिनी खूप साधी आहे बिचारी. त्यामुळेच काळजी वाटते कारण तिची नणंद कार्टून आहे. आईचं बोलणं ऐकून आई आता तू पण चालू झालीस का? तो भाई मला चिडवत असतो आणि आता तू. बरं आता जास्त गप्पा मारू नका आवरा आपल्याला उद्या सकाळी निघायचं आहे लक्षात असू द्या. रेवती तिच्या रूममध्ये निघून जाते. धानी पण सगळं सामान बाजूला ठेवते आणि गॅलरीमध्ये जाऊन चेअरवर बसते. तो ध्रुव फोनवर बोलत आत येतो. ध्रुव पण ऑफिसनंतर इतर काम करत होता. या कामाच्या गडबडीत धानीकडे त्याचं दुर्लक्ष झालं होतं. खूप दमला होता तो. बोलता बोलता बेडवर आडवा झाला आणि बोलता बोलता कधी त्याचा डोळा लागला त्याचं कळलं नाही. आतून त्याचा आवाज यायचा बंद झाला तशी धानी उठून आत आली. पाहते तर ध्रुव बोलता बोलता झोपल्यामुळे फोन तसाच त्याच्या कानाला होता. तिने फोन बाजूला ठेवला आणि त्याच्या अंगावर ब्लँकेट ओढले. बराच वेळ त्याच्याकडे खूप प्रेमाने ती पाहत होती. त्याला पाहत असताना तिचा कधी डोळा लागतो तिचं तिला कळत नाही आणि ती पण झोपून जाते. सकाळी लवकर उठायचे होते म्हणून तिने अलार्म लावला होता. त्याच्या आवाजाने दोघांना जाग येते. ते त्यांचं आवरून खाली येतात. आईने आधीच उठून तिचं आवरलेले होते. धानी आणि ध्रुव सोबत जायला निघतात. त्यांच्या मनात वेगळ्याच प्रकारची हुरहुर जाणवत होती आणि त्यांच्या मुलाकडे बघून माझ्या मुलांना असंच राहू दे देवा. असंच एकमेकांवर प्रेम असू दे त्यांचं. त्यांना कोणाची नजर नको लागायला. ते सगळे जायला निघतात. आई आणि रेवती पुढे निघून जातात. धानी आणि ध्रुव जात असतात. ध्रुव धानीकडे पाहत, मला माहिती आहे आतून तू घाबरलेली दिसत आहेस. अजून अजिबात घाबरू नकोस. मी आहे तुझ्यासोबत. चल निघूया. आणि ते जायला निघतात. काही वेळाने प्रवास करून हॉटेलला पोहोचतात.
ध्रुवने मुद्दाम दोघांच्या रूम जवळ जवळ घेतल्या होत्या. आईने त्यांना भेटायला नाही सांगितले होते तरी ध्रुव ऐकणार थोडी ना होता. असंच काही वेळ निघून जातो. आई दोघांना सांगून जातात, सकाळी लवकर उठायचे आहे, जास्त वेळ जागरण करू नका आणि एकमेकांना अजिबात भेटू नका. आई गेल्यावर ध्रुव धानीच्या रूमजवळ जाऊन टकटक करतो. तशी धानी दरवाजा ओपन करते. समोर ध्रुवला बघून ती ओरडणार तोच ध्रुव तिच्या तोंडावर हात ठेवून तिला आत घेतो आणि दरवाजा बंद करतो. त्याचा हात तो काढतो. ती त्याच्याकडे पाहत, तुम्ही इथे काय करताय? तो तिच्या दोन्ही शोल्डरवर हात ठेवत तिच्या डोळ्यात पाहत, माझ्या बायकोला भेटायला आलोय. अहो पण आईंनी आपल्याला भेटायला नाही सांगितले आहे. हो माहिती आहे, पण मी जास्त वेळ नाही थांबणार. तो तिला उचलून बेडवर घेऊन जातो आणि तिला त्याच्या मिठीत घेतो. तिच्या केसांना कुरवाळत असतो. तशी धानीला झोप लागते. तो तिच्याकडे पाहतो तर ती झोपलेली असते. तो त्याची मिठी अजूनच घट्ट करतो आणि तो पण झोपतो. पण झोपायच्या आधी अलार्म लावतो, म्हणजे ती उठायच्या आधी तो उठून त्याच्या रूममध्ये जाईल. पुढील भागात बघूया त्यांचं लग्न. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.